Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, चिमण्या गोष्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची गोष्ट आहे मूर्ख साधू. या गोष्टीची शिकवण आहे, फसवणाऱ्या गोड बोलणाऱ्या लोकांना बोलू नका. एकदा एक देव शर्मा नावाचा साधू शहराबाहेरील मंदिरात राहत होता. तो खूप प्रसिद्ध व आदरणीय होता. लोक त्याच्याकडे भेटी, अन्न, पैसे आणि वस्त्रे देण्यासाठी येत असत. आपल्याला न लागणाऱ्या गोष्टी तो विकून पैसे कमवत असे आणि श्रीमंत होत असत असे. पण त्याचं एक वैशिष्ट्य होतं, त्याला कुणावरच विश्वास नव्हता. तो सतत आपली पैशांची पिशवी बगलमध्ये ठेवत असे. ती एक क्षणही दूर करत नसे. एके दिवशी एक फसवणूक करणारा मनुष्य त्याला भेटला आणि त्याने ठरवले, ही पिशवी या पिशवीत नक्कीच खजाना असेल. जर मी याचा शिष्य बनलो तर त्याचा विश्वास जिंकून त्याचं धन चोरू शकेल. त्याने साधूकडे नम्रतेने जाऊन नमस्कार केला आणि म्हणाला, ओम नमः शिवाय गुरुजी, मला शांती हवी आहे, कृपया मला मार्गदर्शन करा. साधू प्रसन्न झाला आणि म्हणाला, बाळा, तू धन्य आहेस, मी तुला मार्ग दाखवीन. फसवणूक करणाऱ्याने लगेच पायावर पडून विनंती केली, मला तुमचा शिष्य म्हणून घ्या. साधूने एक अट घातली, रात्र मी एकटाच ध्यानासाठी बसत जाईन, तू मंदिराच्या गेटजवळ झोपायचं. शिष्य तयार झाला. त्याने सेवा करत साधूचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला, पण साधू पिशवी कधीही त्याच्या समोर ठेवत नसे. काही दिवसांनी साधूला एका समारंभासाठी आमंत्रण आलं. तो आणि शिष्य गावाकडे निघाले. वाटेत नदी लागली. साधू आंघोळीला जाण्यासाठी नदीत गेला. तेव्हा शिष्याजवळ पिशवी ठेव सांगितली आणि सांगितलं, हे वस्त्र जप. साधू नदीत गेला. हा क्षण साधून फसवणूक करणारा ते पैसे घेऊन पळून गेला. साधू परत आल्यावर पिशवी नाहीशी झाल्याचं पाहून हताश झाला आणि म्हणाला, अरे धोकेबाज, तू माझी फसवणूक केलीस. तो शहरात गेला, शोध घेतला, पण कुठे शिष्य सापडला नाही. दुसऱ्या दिवशी तो रिकाम्या हाताने मंदिरात परतला. तर मुलांनो, आवडली का गोष्ट? चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.